नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाची राज्यभर चर्चा. मर्यादा आणि चौकट याच्या पलीकडे जाऊन विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिला. आता होणार पक्षप्रमुख विधानसभा अध्यक्षांच्या निकालाची चिरफाड. सत्य ऐकून विचार करा या शीर्षकाखाली आज उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद. पाहूयात नेमकं काय ते. नमस्कार, मी Manisha Ingale Joshi, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाची राज्यभर चर्चा आहे. सर्वोच्च न्यायालयानं घालून दिलेल्या मर्यादा आणि चौकट याच्या पलीकडे जाऊन विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिला असल्याचा शिवसेना पक्षाचा दावा आहे. याच पार्श्वभूमीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जाहीर पत्रकार परिषद घेणार आहेत. याचं वर्णन महापत्रकार परिषद असं करण्यात आलंय, जी वरळी डोम येथे दुपारी साडेतीन वाजता आज पार पडणार आहे. शिवसेना पक्षाचे मुखपत्र दैनिक सामनानं दिलेल्या वृत्तामध्ये म्हटलंय की पक्षप्रमुख विधानसभा अध्यक्षांच्या निकालाची चिरफाड करणार आहेत. त्यासाठी जनतेच्या दरबारात महापत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं. उद्धव ठाकरे घेत असलेली पत्रकार परिषद सत्य ऐकून विचार करा या शीर्षकाखाली घेण्यात येणार आहे. विशेष म्हणजे ही पत्रकार परिषद म्हणजे जनता न्यायालय असून त्यासाठी सामान्य नागरिकांनाही उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख हे आपली भूमिका प्रसारमाध्यमांसमोर जनतेच्या कोर्टात मांडणार आहेत असं सांगितलं जात आहे. विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या प्रत्येक मुद्द्यावर आणि घटनेतील तरतूद याच्या आधारे सर्व बाबींवर भाष्य केलं जाणार आहे. दुपारी तीन ते साडेतीन वाजता ही पत्रकार परिषद सुरू होईल, ज्यामध्ये शिवसेना पक्ष, पक्षाची घटना, घटनेत करण्यात आलेले बदल, पक्षप्रमुखांचे अधिकार, शिवसेनेतील बंड, सर्वोच्च न्यायालयानं निकाल देताना नोंदवलेली निरीक्षणं, त्यावर विधानसभा अध्यक्षांनी केलेल्या सुनावण्या, विचारात घेतलेले मुद्दे आणि एकूण निकालाबाबत असलेली विसंगती या सर्व बाबींवर चौफेर भाष्य केलं जाणार आहे. शिवसेना गटाकडून सांगितलं जात आहे की सामान्य नागरिक, शिवसेना नेते, लोकप्रतिनिधी, शिवसैनिक, वेगवेगळ्या राजकीय पक्षातील मान्यवर, कायदे तज्ज्ञ, निवडणूक तज्ज्ञ, कायदा शिकवणारे विद्यार्थी, सामाजिक संघटना आदींचेही प्रतिनिधी यांच्यासह राजकीय विश्लेषक सुद्धा या पत्रकार परिषदेत उपस्थित राहणार आहेत. दरम्यान विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयावर उद्धव ठाकरे यांची शिवसेना सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली आहे. दुसऱ्याच बाजूला विधानसभा अध्यक्षांनी म्हटलंय की कोर्टात याचिका दाखल झाली म्हणजे माझा निर्णय चुकीचा आहे असं म्हणता येणार नाही. न्यायालयात माझा निर्णय चुकीचा असल्याचं सिद्ध करावं लागेल. तसं घडलं तरच निर्णय फिरवला जाऊ शकतो, अशी प्रतिक्रिया दस्तूर खुद्द राहुल नार्वेकर यांनी दिली आहे. तर आजच्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार याकडं सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही तुमचे कमेंट्स कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करू शकता आणि हो, एम न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. थेट बातमी, अचूक विश्लेषण, पाहत रहा एम न्यूज.